मी डॉक्टर शशिकांत वाणी, भारतीय जनता पक्षाचा प्रदेश कार्यकारिणी सदस्य. गेल्या एकोणीसशे त्र्याऐंशीपासून तब्बल त्रेचाळीस वर्षापासून मी भारतीय जनता पक्षाचं काम करत आहे. या नंदुरबार जिल्ह्यात तळोदे तालुक्यात अतिशय प्रतिकूल परिस्थितीत ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या न निवडणुकीला कोणी उभं राहत नव्हतं, अशा परिस्थितीत काँग्रेस अतिशय प्रबळ होती. त्यांचे आमदार, खासदार, जिल्हा, राज्य, देश अशा सगळ्या ठिकाणी ते प्रस्थापित होते आणि आम्हाला कधी वाटलं नव्हतं की भारतीय जनता पक्षाचे कधी आमचे आमदार निवडेल, खासदार निवडेल, मुख्यमंत्री होतील, पंतप्रधान होतील, असं कधी वाटलं नव्हतं. स्वप्नातही आम्ही पाहिलं नव्हतं. अशाच्या संघर्षाच्या काळात मी काँग्रेसच्या विरोधातून प्रत्येक निवडणुकीत, मग ती स्थानिक स्वराज्य संस्थेची असो, विधानसभा, लोकसभा असो, पक्षाच्या पाठीमागे प्रखरपणे उभा राहिलो आणि विरोधकांशी चार हात करण्याची नेहमी तयारी ठेवलेली. प्रस्थापित म्हणजे सुरजसिंग नाईक असतील, माणिकराव गावित असतील, तब्बल चंद्रकांत रघुवंशी, भटेसिंग रघुवंशी असतील, असे एकदम मातबर लोकांच्या विरोधातून या भारतीय जनता पक्षासाठी मी प्रत्येक निवडणुकीत माहिती असूनसुद्धा पडणार आहे, पराभव होणार आहे, तरीसुद्धा मी भारतीय जनता पक्षाचं कमळचिन्ह जिवंत राहावं यासाठी निवडणुका लढवलेल्या आहेत. त्यास पैसे किती खर्च झाला तो व्यक्तिगत खर्च होत होता, तरीसुद्धा मी निवडणुका लढलेल्या आहेत. गेल्या दोन हजार सतराच्या निवडणुकीतसुद्धा मी भारतीय जनता पक्षाकडून मागणी केली होती, त्यावेळेसुद्धा मला डावलून माननीय अजय भैया यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, तीसुद्धा मी स्वीकारली, मोठ्या मनाने स्वीकारून भारतीय जनता पक्षाचे काम करत होतो. आणि आत्ता अतिशय चांगली परिस्थिती, अनुकूल वातावरण असताना मी भारतीय जनता पक्षाकडून नगराध्यक्षपदाची उमेदवारी मागितली. मला खात्री इथले स्थानिक आमदार माननीय राजेदादा पाडवी असतील, महामंत्री विजयभाऊ चौधरी असतील, जिल्हाध्यक्ष निलेशभाऊ माळी असतील, मुख्यमंत्री, प्रदेशाध्यक्ष, मला हे सगळेजण न्याय देतील आणि या आशेपोटी आज मी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्षपदाचा फॉर्म भरत आहे. मला न्याय मिळेल आणि त्यांच्याकडून न्याय मिळेल आणि जनतेकडून न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवतो.